आपल्या डोळ्यासमोर जो निळाशार महासागर पसरलेला दिसतो ना, त्याच्या लाटांखाली एक वेगळंच जग लपलेलं आहे. खूप मोठं, गूढ आणि अनेक रहस्यांनी भरलेलं. तर आज आपण ह्याच अदृश्य जगाची एक सफर करणार आहोत आणि त्याची काही रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग करायची सुरुवात. आपण सगळेच शाळेत शिकलोय की आपल्या पृथ्वीचा तब्बल 70% भाग पाण्याने व्यापलेला आहे. पण कधी विचार केलाय की या निळ्याशार पाण्याच्या चादरीखाली नक्की आहे तरी काय? हा प्रश्न जरी साधा वाटत असला ना, तरी याचं उत्तर शोधणं म्हणजे एका अविश्वसनीय प्रवासाला निघण्यासारखं आहे. आणि आज आपण तोच प्रवास करणार आहोत. तर हा प्रवास सुरू कुठून करायचा? चला, थेट समुद्राच्या तळाशीच जाऊया. आपल्याला कसं जमिनीवर उंच डोंगर, खोल दऱ्या, मोठी मोठी मैदानं दिसतात, बरोबर? कल्पना करा, अगदी तसंच किंबहुना त्याहूनही अद्भुत असं एक भूगोलाचं जग समुद्राच्या तळाशी दडलेलं आहे. आता हा जो समुद्रतळ आहे ना, त्याची रचना मुख्यत्वे चार भागांमध्ये विभागलेली आहे. असं समजा की आपण किनाऱ्यापासून सुरुवात करून हळूहळू टप्प्याटप्प्याने समुद्राच्या सगळ्यात खोल भागाकडे प्रवास करतोय. आपला पहिला थांबा आहे भूखंड मंच. आता हे काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर हा किनाऱ्यालगतचा समुद्रात बुडालेला जमिनीचाच एक भाग आहे. हा भाग बराच उथळ असतो आणि म्हणूनच समुद्रातलं बहुतेक जीवन म्हणजे मासे, वनस्पती आणि आपल्याला लागणारी खनिजं, पेट्रोल, डिझेल हे सगळे इथेच सापडतं.
बरं, जिथे हा भूखंड मंच संपतो ना, तिथून पुढे एकदम खोल दरीसारखा एक तीव्र उतार सुरू होतो. जसे एखादा डोंगर अचानक खाली कोसळतो तसाच. यालाच म्हणतात भूखंड उतार. हाच तो पॉइंट आहे जो उथळ किनारपट्टीच्या भागाला खोल अंधाऱ्या समुद्राशी जोडतो.
या तीव्र उतारानंतर आपण येतो समुद्राच्या सगळ्यात मोठ्या आणि पसरलेल्या भागात. याला म्हणतात खोल सागरी मैदान. आता नावावरून असं वाटेल की हे एकदम सपाट मैदान असेल, पण तसं अजिबात नाहीये. उलट इथे पाण्याखाली मोठमोठ्या डोंगररांगा आहेत, ज्वालामुखी आहेत आणि काही सपाट माथ्याचे पर्वतसुद्धा आहेत. त्यांना एक खास नाव आहे, गायॉट.
आणि आता आपण आलो आहोत समुद्राच्या सगळ्यात रहस्यमयी, सगळ्यात खोल भागात. यांना म्हणतात सागरी गर्ता. हे म्हणजे आपल्या पृथ्वीवरचे सगळ्यात खोल खड्डे आहेत. यातलं सगळ्यात प्रसिद्ध नाव म्हणजे मरियाना गर्ता.
आकडे ऐकून थक्क व्हाल. 10,929 मीटर्स म्हणजे जवळजवळ 11 किलोमीटर खोल. विचार करा, जगातला सगळ्यात उंच पर्वत माउंट एव्हरेस्ट जर आपण या गर्तेत टाकला ना, तरी त्याचं शिखर पाण्याखाली 1-1.5 किलोमीटर राहील. इतकी प्रचंड खोल आहे ही जागा. आणि मरियानाही एकटीच नाहीये. टोंगा आणि कुरिलसारख्या अजूनही काही महाकाय गर्ता समुद्रात आहे.
तर ही झाली समुद्रतळाची रचना.
आता थोडं त्या पाण्याबद्दल बोलूया जे या तळावर पसरलेलं आहे. पाण्याचे दोन खूप महत्वाचे गुणधर्म आहेत जे आपल्याला समजून घ्यावे लागतील. एक म्हणजे त्याचं तापमान आणि दुसरं म्हणजे क्षारता, म्हणजेच त्याचा खारटपणा. आता समुद्राचं तापमान सगळीकडे सारखं नसतं, हे तर उघड आहे. विषुववृत्ताजवळ पाणी गरम असतं, तर ध्रुवीय प्रदेशात थंडगार. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. सूर्यप्रकाश समुद्रात फार खोलवर जाऊ शकत नाही. तो फक्त 200 मीटर खोलीपर्यंतच पोहोचतो. आणि हाच तो भाग आहे ज्याला सनलाईट झोन म्हणतात, जिथे समुद्रातलं जवळजवळ सगळं जीवन फुलतं, कारण तिथेच तर ऊर्जा मिळते. आता एक प्रश्न. लहानपणी कधी समुद्रावर गेला असाल तर नक्कीच पडला असेल. समुद्राचं पाणी खारट का लागतं? का बरं? ह्या साध्या प्रश्नामागे एक खूप मोठी आणि रंजक वैज्ञानिक प्रक्रिया दडलेली आहे.
वैज्ञानिक भाषेत पाण्यात विरघळलेल्या क्षारांच्या प्रमाणाला क्षारता किंवा सॅलिनिटी म्हणतात. समुद्राच्या पाण्याची सरासरी क्षारता असते 35 PPT, म्हणजे पार्ट्स पर थाउजंड. याचा सोपा अर्थ काय, तर समजा आपण 1 लिटर समुद्राचं पाणी घेतलं तर त्यात आपल्याला साधारणपणे 35 ग्रॅम मीठ आणि इतर क्षार विरघळलेले मिळतील.
आणि हा खारटपणा काही एका दिवसात आलेला नाहीये. ही प्रक्रिया लाखो करोडो वर्षांपासून सुरू आहे. होतं काय की जमिनीवरून ज्या नद्या वाहतात त्या आपल्यासोबत खडक आणि मातीमधले क्षार समुद्रात घेऊन येतात. मग सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्राच्या पाण्याची वाफ होते, ढग बनतात, पाऊस पडतो, पण ते क्षार कुठे जातात? ते समुद्रातच मागे जातात. आणि असं वर्षानुवर्षे साचत जाऊन समुद्राचं पाणी खारट झाले. पण गंमत म्हणजे महासागर हा जगातला सगळ्यात खारट जलाशय नाहीये. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण यापेक्षाही जास्त खारट पाणी असलेली ठिकाणं आहेत. उदाहरणार्थ तुर्कीमधलं वॅन सरोवर, त्याची क्षारता तब्बल 330 PPT आहे. म्हणजे समुद्राच्या जवळजवळ 10 पट जास्त खारट. चला, आता समुद्राच्या एका अशा पैलूकडे वळूया जो दिसत नाही पण प्रचंड शक्तिशाली आहे. आपल्याला वाटतं की समुद्राचं पाणी शांत आहे, स्थिर आहे, पण खरं तर तसं नाहीये. महासागराचं पाणी सतत वाहत असतं, जणू काही संपूर्ण ग्रहावर अदृश्य महाकाय नद्या वाहत आहेत.
याच वाहणाऱ्या पाण्याला सागरी प्रवाह म्हणतात. म्हणजे काय, तर समुद्राच्या पाण्याची एका ठराविक दिशेने होणारी सततची हालचाल. आणि हे प्रवाह खूप महत्वाचे आहेत, कारण ते आपल्या संपूर्ण पृथ्वीचं तापमान नियंत्रित करण्याचं काम करतात.
या प्रवाहांचे मुख्यत्वे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे उष्ण प्रवाह, जे विषुववृत्ताजवळच्या गरम प्रदेशातून निघतात आणि ध्रुवांकडे उष्णता वाहून नेतात. आणि दुसरे म्हणजे शीत प्रवाह, जे ध्रुवीय प्रदेशातल्या थंडगार भागातून निघतात आणि विषुववृत्ताकडे थंड पाणी आणतात. अगदी साधी देवाणघेवाण आहे. पण हे इतके मोठे प्रवाह तयार कसे होतात?
यामागे अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. आपली पृथ्वी जी स्वतःभोवती फिरते ती एक, मग समुद्रावरून वाहणारे जोरदार वारे, पाण्याच्या तापमानात आणि क्षारतेत असलेला फरक आणि एवढंच नाही तर जमिनीचे म्हणजे खंडांचे आकारसुद्धा या प्रवाहांची दिशा ठरवतात. सगळं मिळून एक गुंतागुंतीचं गणित आहे.
या सगळ्याचं सार काढायचं झालं तर असं म्हणता येईल की हे सागरी प्रवाह म्हणजे आपल्या पृथ्वीची रक्ताभिसरण प्रणाली आहेत. म्हणजे जसं आपल्या शरीरात रक्त फिरून ऊर्जा आणि ऑक्सिजन सगळीकडे पोचवतं, अगदी तसंच हे प्रवाह समुद्रात फिरून उष्णता जगभर पोचवतात आणि आपल्या ग्रहाचं हवामान संतुलित ठेवण्याचं काम करतात.
तर आज आपण समुद्राच्या तळापासून ते त्याच्या शक्तिशाली प्रवाहांपर्यंत एक छोटासा प्रवास केला. पण हा प्रवास एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या प्रश्नावर येऊन थांबतो. ह्या ज्या महाकाय अदृश्य नद्या समुद्रात वाहतायत, त्या आपल्या रोजच्या हवामानावर, आपल्या पावसाळ्यावर आणि भविष्यात होणाऱ्या हवामान बदलांवर नेमकं कसा परिणाम करतात, हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर शोधणं आपल्या सगळ्यांसाठीच खूप गरजेचं आहे, नाही का?